भूक लागली मनीला, भिजत आली पावसात. मंडळी, कसे आहात सगळे? सगळ्यांचं स्वागत आहे Sarika's Creationsमध्ये. आम्ही आलेलो आहोत गावी, लग्नासाठी आलो होतो. आज आहे संडे, आम्हाला येऊन एक आठवडा झाला आहे. संडे ची संध्याकाळ आहे. थोडा लेटच ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. संध्याकाळचे साडेसात वाजलेत आणि आता मी बनवत आहे नॉन-व्हेज, चिकन आणि मटन दोन्हीही. पण त्याआधी आमचे सासरे आहेत, ते नॉनव्हेज खात नाही, तर त्यांचं जेवण रेडी आहे. त्यांना मी आता जेवण वाढते आणि तुमच्यासोबत शेअर करते की मी त्यांच्यासाठी काय बनवलं आहे. सिम्पल जेवण आहे त्यांचं. आणि आता चिकन आणि मटन दोन्ही बनवून घ्यायचं आहे. चला भेटते थोड्या वेळात. सो फ्रेंड्स, हे आमच्या दादांसाठीचं सिम्पल जेवण, ज्वारीची भाकरी, भाजी, चटणी, दूध आणि पापड. एज नाईंटी प्लस असल्यामुळे मोस्टली ते दूध आणि भाकरीच घेतात दोन्ही वेळेसच्या जेवणामध्ये, कारण भाज्या वगैरे तिखट डायजेस्ट होत नाही. त्यासोबत त्यांना आंबाही देणार आहे. तर चला आता त्यांना जेवायला देऊयात. संध्याकाळी गावी लवकर जेवलं जातं, त्यांना ही पहिल्यापासूनच सवय आहे आणि आजही ते तो रुटीन फॉलो करतात. त्याच्यामुळेच मे बी ते खूपच फिट अँड फाईन आहे देवाच्या कृपेमुळे. सो हे बघा, टाईम दाखवते. ॲक्च्युली घड्याळ थोडंसं मागे आहे, पण साडेसात झाले आहेत. सो आता दादा जेवण करून घेणार आहेत. आता जाऊयात किचनमध्ये. इथे मी मटन आणि चिकन दोन्ही मॅरिनेट करून ठेवलं आहे, हळद, मीठ आणि आता ही पेस्ट यूज करणार आहे, आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट. हे वाटण जे आहे ते तयार केले, खोबरं, कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर आणि एक टोमॅटोचं. ज्वारीची भाकरीसुद्धा रेडी आहे. चला तर आता मग आपण मटण जे आहे ते आधी शिजवून घेणार आहे. कुकर तापल्यानंतर तेल ॲड केलं होतं. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात ॲड केलं आहे मी सुहानाचा मटण मसाला आणि आपली जी ग्रीन पेस्ट आहे, आलं, लसूण आणि कोथिंबीरीची, ती ती छान परतल्यानंतर त्याच्यात हे मॅरिनेट केलेलं मटण जे आहे हळद आणि मीठ लावून ते टाकणार आहे आणि छान असंच थोडा वेळ परतून घेणार आहे. छान असं परतलं ना ते तर त्याची टेस्ट आणखीन वाढते. सो ते छान परतत आहे. आता वरून मी ॲड करणार आहे गरम पाणी. गरम पाणी ॲड केल्यामुळे चिकन किंवा मटण असेल ना ते लवकर शिजतंसुद्धा आणि टेस्ट मेंटेन राहते त्याची. सो आता गरम पाणी ॲड करूया अंदाजानुसार. दोन्हीही पाव पाव किलो आहे चिकन आणि मटण, कारण आम्ही दोघंच खाणार आहोत. जे वाटण आहे ते आता परतून घ्यायचं आहे. तेल गरम झालं आहे, ॲड करत आहे मालवणी मसाला आणि जो मीठ मसाला आहे सुहानाचा तो मिक्स करून ॲड केलेला आहे. तो छान परतल्यानंतर त्याच्यात जे वाटलेलं वाटण आहे ते ॲड करणार आहे आणि ते छान वाटण परतवून घेणार आहे. ह्याच्यामुळे चांगली टेस्ट येते चिकन किंवा मटनला आणि तरीसुद्धा छान येते. सो फ्रेंड्स, ही बघा आता मनी आली आहे. भूक लागली मनीला, भिजत आली पावसात.
फ्रेंड्स, हा तयार झाला आहे चिकनचा रस्सा. रेसिपी मी पूर्ण शूट नाही केली, सेम जसं मटण बनवलं त्याचप्रमाणे बनवून घेतला. आणि हे बघा, हे मटनची ग्रेव्ही थिक बनवली आहे. ह्या आहेत बाजरीच्या भाकरी, इथे बनवलेला आहे भात आणि इथे आहेत या ज्वारीच्या भाकरी. सो आता मी जेवण करून घेणार आहोत. हे बघा, ताट वाढलेलं आहे. मला मटण खायचं होतं, मटण, कांदा, लिंबू, भात आणि बाज ज्वारीची भाकरी. सो कसं वाटतं आजचं हे जेवण ते नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, जेवल्यानंतर किचन प्लॅटफॉर्म पूर्ण असा क्लीन केलेला आहे. सात आठ दिवसासाठीच येतो म्हणून थोडं सामान मी इथे वर काढते. जास्त दिवसासाठी आलो तर मग बरीचशी भांडी वापरण्यास काढते. सात आठ दिवसात एवढी गरज लागत नाही, म्हणून जी लागतात ती या भांड्यांच्या रॅकमध्ये ठेवते, घासून आणि वापरूनसुद्धा इथे परत रिटर्न ठेवते. सो हा आहे माझा सिंक एरिया. पाण्यात क्षार असल्यामुळे थोडासा सिंक हा असा व्हाईट पडतो. हे मी ऑर्गनायझर जे आहे, ॲक्च्युली हा मल्टीपर्पज यूज आहे. तुम्ही वॉशरूममध्ये, किचनमध्ये कुठेही यूज करू शकता. हे मी Meeshoवरून ऑर्डर केलं आहे. ह्याची लिंक जर हवी असेल ना तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते, मी नक्की चेक करा. खूप छान आहे आणि प्राईसही खूप रिझनेबल आहे. हे मी इथे ॲक्च्युली ते जागा आहे, पण काय होतं ना, पाणी सतत येत राहतं, त्याच्यामुळे ते सतत ओल ओलावा राहतो, म्हणून मी हे ऑर्गनायझर घेतलं. ह्याच्यात हे साबणाचं असं कंटेनर ठेवलं आहे आणि हे जे स्क्रबर आहेत ते कसं इथे ठेवलं तर पाणी जे आहे ते सगळं निघून जातं आणि ते ड्राय राहतात. आणि हे कमांड हुक्स वापरलेले आहेत, त्याला मी वायपर आणि असा ब्रश लावून ठेवलेला आहे. अशी ही भांडी घासून ठेवलेली आहेत. इथे कप्स आणि जे बाऊल आहेत ते सेपरेट ठेवलेत चाळणीमध्ये. लाईट मोस्टली जाते, त्याच्यामुळे हे येताना ट्रॅव्हल करताना बिसलरीची बॉटल घेतली होती, त्याच्यातच भरून ठेवलं आहे. पाणी स्टोअर करण्यासाठी वेगळी भांडी आहेत, पण फक्त सात ते आठ दिवसासाठी आल्यामुळे सगळी भांडी मी काढली नाहीत वापरायला, म्हणून ह्याच्यातच ठेवलेलं आहे एक्स्ट्रा पाणी स्टोअर करून. आणि ही किटली आहे माझी तेलाची. आणि हा लिंबू पाठीमागेच घराच्या झाड आहे लिंबाचं, तिथून आणलेला आहे, एकच शिल्लक आहे आता. आणि ही केली होती मी कढीपत्त्याची चटणी, त्याचा शॉर्ट आपल्या चॅनलवर आहे, नक्की चेक करून बघा, खूपच टेस्टी झाली आहे. जर तुम्हाला डिटेलमध्ये ह्याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की शेअर करेन.
हा एक मल्टीपर्पज रॅक आहे, टू टियरचा. तो मी इथे असे हे जे ग्लास जार आहे त्याच्यात चहा पावडर, साखर आणि मीठ ठेव स्टोअर केलेलं आहे. या स्टीलच्या डब्यात आहे शेंगदाण्याचा कूट. आणि सात आठ दिवसासाठी यायचं झालं ना तर मी असे हे झिपलॉक पाउचेसमध्ये सामान आणते. हे बघा, याच्यात आहे मुगाची डाळ. असं व्यवस्थित राहतं आणि परत राहिलं तर नेतानाही काही प्रॉब्लेम होत नाही. हे आहेत सांडगे, याला वड्या म्हणतात आमच्या इथे. हे मुगाची डाळ आणि चण्याची डाळ वापरून केले जातात. कोणाकोणाला हे माहिती आहे आणि कोणाकोणाकडे हे बनवले जातात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सो हे मोठ्या आईनी आणि नानीने मला दिलेत. सो मी हे झिपलॉकमध्ये असे स्टोअर केलेले आहेत. सो इथे माझा भाकरीचा डब्बा, ही शेगडी आणि हा कॉर्नर जो आहे सो इथे मी मिक्सर ठेवते. इथे प्लग असल्यामुळे हा इथेच असतो, म्हणजे वापरायला इझी जातो. आणि हा कंटेनर आहे ना, ह्याच्यात मी सगळे मसाले स्टोअर करते. इत कारण थोड्या दिवसासाठी आलं तर डब्बे वगैरे वापरणं आणि परत ते स्वच्छ करून ठेवणं खूप त्रासदायक ठरतं. सात ते आठ दिवसासाठी आल्यानंतर मी मसाल्याचे असे छोटे पाउचेस आणते, म्हणजे लगेच संपले की टाकूनही देता येतात. सो हे असे छोटे पाऊच आणते. हे बघा, हे सगळे लहान पाऊच आणलेले आहेत मी. सो हे बघा, सो या बॉक्समध्ये सगळे बसतात. आणि फक्त दोन चार दिवसासाठी आले ना तर मी मीठ वगैरे साखर सगळं ह्याच्यातच स्टोअर करते. पॅकेट त्या बरण्या मी अजिबात यूज करायला काढत नाही. असं ठेवण्याचं कारण म्हणजे ते व्यवस्थित पॅकही राहतात आणि आमचं घर शेतात असल्यामुळे ना इथे किडे पाली वगैरे भरपूर येते. बघा तुम्हाला दाखवते, उडतायत कंटिन्युअसली दिसले. संध्याकाळी पाऊस पडून गेल्यानंतर लाईटीला हे येतात. आता खिडक्या वगैरे सगळ्या बंद केल्यात. खिडक्या खिडकी जर उघडी राहिली ना तर सगळं घर भरतं यांनी. स्वतः हा कॉर्नर हा होल्डर आहे, मल्टीपर्पज होल्डर आहे, डीमार्टमधून घेतलेला आहे मी. सो मी हा याचा वापर स्पून, लायटर, कैची, ग्रेटर सॉरी हा पिलर वगैरे ठेवण्यासाठी केला आहे. इथे हा एक रबरचा पॅक आहे. कुठलं पॅक जर पॅकेट ओपन केल्यानंतर पॅक करण्यासाठी हे वापरते, म्हणजे इथेच असतं. हे बघा किडे, तुम्हाला म्हटलं ना हे असे किडे येतात. हा टिश्यू होल्डर आहे, हा पण मी Meeshoवरून ऑर्डर केला आहे. हा पण खूप रिझनेबल आहे. हा अशा प्रकारे आहे.
आता टिश्यू संपला आहे, मोस्टली उद्या चेंज करेन. हे बघा, खूपच रिजनेबल रेट आहे. असा स्टिक करायचा आहे आणि छान आहे पील करून. ह्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करेन. आता मी इथे कुठे मांडणी वगैरे कुठेच लावलेली नाही आहे, त्याच्यामुळे मोठे चमचे लाटणं वगैरे ठेवण्यासाठी प्रॉब्लेम होत होता. मग मी एक आयडिया केली. हे प्लांटर होतं माझ्याकडे, सिरॅमिकचं आहे, ते मी आणलं आणि ह्याच्यात सगळे लाटण तुम्हाला दाखवते. सो हे बघा, हे अशा प्रकारे ह्याच्यात राहतात. हे मी लोकल नर्सरीमधून घेतलं होतं आमच्या इथून, काहीतरी दीडशे रुपयाला. कशी वाटली आयडिया ते नक्की कमेंटमध्ये सांगा. Friends, welcome back to Sarika's Creations. जेवण वगैरे आटपलं, किचन वगैरे मी साफ केलं, तुमच्यासोबत शेअर केलं की मी कशा प्रकारे किचन जे आहे, जे फक्त सात आठ दिवसासाठी जर आपण गावी आलो तर मी कसं ऑर्गनाईज करते. जर आवडलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता सगळं काम आटपलेलं आहे, आता झोपायचं. बाहेर पाऊस पडत आहे आणि ऑलमोस्ट आता वाजले साडेनऊ, लाईटसुद्धा गेलेली आहे, इन्व्हर्टरवर लाईट्स चालू आहेत. पाऊस असेल ना तर लाईट्स जातात इथे. शेतात घर आहे त्याच्यामुळे मग असे किडे येतात रात्रीच्या वेळेस लाईट चालू असेल तेव्हा. सो फ्रेंड्स, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर तुम्ही नवीन फ्रेंड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर न तुम्हाला आवडला का माझा हा गावचा संध्याकाळचा रूटीन? चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत friends, bye bye, have a nice day and take care.